नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात राष्ट्रीय अन्वेषण यंत्रणेच्या NIA न्यायालयाने आज गुरुवार 31 जुलै 2025 रोजी सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केले. यामुळे अखेर हिंदू आतंकवाद किंवा भगवा दहशतवाद या नावाने रचलेले काँग्रेसचे घृणास्पद षडयंत्र उघडे पडले आहे, असे हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे आणि प्रवक्ते अभय वर्तक यांनी म्हटले आहे.
आज NIA न्यायालयाने मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात सर्व हिंदू आरोपींना निर्दोष मुक्त करून एक प्रकारचं षडयंत्र जे या देशामध्ये भगवा आतंकवाद, सॅफ्रन टेररिझमचं जे रचलं गेलं होतं ते उघडं केलं आहे आणि या षडयंत्राच्या द्वारे हिंदूंना दोषी ठरवण्याचा, हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचा कसा प्रयत्न केला जात होता हे आज उघड झालं आहे. तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये मी हिंदू आतंकवाद हा शब्द वापरायला नको हवा होता, मात्र मला तसं सांगितलं गेलं होतं. मग हे कोणी सांगितलं गेलं होतं याचा खुलासा केला पाहिजे. त्या प्रकरणामध्ये जे निर्दोष, ज्यांना अनेक वर्ष तुरुंगामध्ये राहावं लागलं, ज्यांचं प्रचंड छळ करण्यात आला, त्यांच्यावरती केल्या गेलेल्या अन्याय आणि अत्याचाराला जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.
मालेगाव बॉम्बस्फोट 2008चा आज निकाल आलेला आहे. Sadhvi Pragya Singh, Colonel Purohit, मेजर उपाध्याय, समीर कुलकर्णी या सर्वांची एकंदरीत 7 जणांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. सनातन संस्था या सर्वांच्या पाठीशी उभी आहे. सनातन संस्था आज या ठिकाणी या सर्वांचं अभिनंदन करते. हा सगळाच एकंदरीत हिंदू दहशतवादाचा बागुलबुवा तत्कालीन तपास अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला होता आणि तो आदेश होता तो काँग्रेसच्या तत्कालीन राज्यकर्त्यांचा, ज्याच्यामध्ये दिग्विजय सिंग असतील किंवा सुशीलकुमार शिंदे असतील किंवा पी चिदंबरम असतील, यांनी परमवीर सिंग यांच्यासारख्या तपास अधिकाऱ्यांवरती जबाबदारी दिली आणि या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना याच्यामध्ये अडकवलं. जो न्याय आहे तो तेव्हाच पूर्ण होईल ज्या वेळेला परमवीर सिंग किंवा तत्कालीन जे कोणी काँग्रेसचे राज्यकर्ते होते त्यांच्यावरती हे सरकार कठोर कारवाई करेल, त्यांना तुरुंगामध्ये टाकेल, त्याच वेळेला खरा न्याय साध्वीजी, Colonel Purohit किंवा समीर कुलकर्णींना मिळणार आहे. अर्थात सनातन संस्था आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटना याच गोष्टीची मागणी करत आहे.